साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव ते सावळी विहीर रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदारानं तीन चारीजवळ रस्त्याचं खोदकाम न करता डांबरी रस्त्यावरती मुरुम टाकल्याचे आरोप करत सामाजिक कार्यकर्ते संजय काळे ठेकेदाराच्या माणसावरती चांगलेच संतापले. रस्त्याच्या अंदाजपत्रकाप्रमाणे काम करा, अन्यथा मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करेल, असा इशारा काळे यांनी दिलाय. यावेळी रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की सदर रस्त्याचं काम अंदाजपत्रकानुसार होत आहे. ट्रॅक बनवण्यासाठी जो मुरुम टाकला होता तो आम्ही साईडला घेत आहोत, त्यामुळे डांबराच्या रस्त्यावरती मुरुम दिसत असल्याचे अधिकाऱ्यानं स्पष्ट केलंय.
कोपरगाव ते सावळीविहीर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. एक बाजूचं काम पूर्ण, दुसऱ्या बाजूचं काम सुरू झालं आहे. पहिल्या बाजूला जे काम केलं त्यावेळेस एक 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 ते सव्वा मीटर खोदकाम करून त्यामध्ये माल भरण्यात आला, नवीन माल भरण्यात आला. त्यामध्ये देखील काही ठिकाणी जुना माल भरला, त्यामुळे मी त्याची तक्रार केली होती, त्यांचं आंदोलन देखील केलं होतं. आता ह्या उजव्या बाजूचं काम केलं, घाई गडबडीमध्ये हा ठेकेदार फक्त वरचं मट डांबरीकरणाचं मटेरियल काढून घेऊन जातोय आणि त्याच्यावरती मुरुम लुटून देत आहे. हे काम चालणार नाही. जे टेंडरप्रमाणे एक मीटर खोदकाम दिलेलं आहे ते खोदकाम झालं पाहिजे, त्याप्रमाणे ते कॉम्पॅक्टिंग झालं पाहिजे. जर कॉन्क्रीट तसं कॉन्क्रिटीकरण झालं नाही, हा रस्ता टिकणार नाही. त्या ठेकेदाराला इन्स्ट्रक्शन देण्याकरता मी इथं आले होतो आणि अधिकाऱ्यांना मेल करून निदर्शन आणून दिलं की ह्या कॉन्क्रीट डांबरावरती डायरेक्ट मुरुम टाकत होता, हे चांगलं चांगलं काम चालू नाही. फक्त रस्ता करायचा म्हणून करायचा आणि शासनाचे पैसे खर्च करायचे हे चालणार नाही. आमच्या तालुक्यामध्ये आधीच सगळे रस्ते खराब आहे, आणखी हा ह्या रस्त्याची भर पडायला नको. त्यासाठी यांनी जर हे नाही केलं व्यवस्थित तर मी हायकोर्टमध्ये पिटिशन टाकणार आहे.
नाही, ठीक आहे, मी डायरेक्ट चालू करतो, काय विषय नाही. श्री काळे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सदर उभे असलेल्या ठिकाणी डांबर मटेरियल ब्रेकिंग करत असून सदर ठिकाणी लेव्हल घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पी पी सी पासून आपल्याला किती खाली जायचं. त्यानंतर खालचा मातीचा स्टाटा आपण चेक केल्यानंतर आपल्या लक्षात येईल का आपण खाली किती जाणार आहोत.
आपण काळे साहेब म्हटल्याप्रमाणे मागे आपण कुठेही डांबर काढलं आणि मटेरियल टाकलं, तिथं जो स्टाटा आहे त्याचा आपण कधीही चाचणी करू शकता. आपण कुठल्याही ठिकाणी म्हटलं तर आपण चाचणी करून देऊ.
आपण सध्या उभ्या असलेल्या चॅनलमध्ये किती खोदकाम अपेक्षित आहे, किती करणं गरजेचं आहे, आपण किती केलं?
आपण आत्ता आपलं ब्रेकिंग झाल्यानंतर आपल्या आपण लेवल घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपण किती खोदाई करायची आहे सदर ठिकाणी, आपल्या लक्षात येईल. त्याप्रमाणे आपल्याला आता सदर ठिकाणी आपल्याला अकराशे क्रस्ट आहे, आपल्याला पाचशेचा नवीन सबग्रेड करायचा आहे. सदर ठिकाणी उभे उभे असलेल्या ठिकाणी आपल्याला पाचशेचा सबग्रेड करायचा आहे. आपण मागे बघू शकता आपलं काम चालू आहे, सदर ठिकाणी आपण करू शकतो.
दुसरं जे आरोप त्यांनी केलेले आहेत की तुम्ही डांबरावरच मुरुम टाकलेला आहे.
नाही नाही आपण बघू शकता, आपण व्हिडिओ आपण व्हिडिओ बघू शकता, फोटोज बघू शकता. सदरचा मुरुम जो आपण पीक्यूसी केलं पीक्यूसी केला आहे त्यासाठी पेव्हर चालण्यासाठी ट्रॅक बनवण्यासाठी जो मुरुम आपण टाकलेला होता तो मुरुम आपण जो सेंटर साईडचा मुरुम आपण तो साईडला घेत होतो, त्यासाठी तो मुरुम आपल्याला डांबरावरून ग्रेडरने आपण घेत होतो. तो आपल्याला असं वाटले असेल की सदर मुरुम आपण डांबरावर पसरवत आहे, परंतु आपण बघू शकता सद्य परिस्थिती तसं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. आपल्या समोरच ब्रेकर चालू आहे, आपण बघू शकता.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.